नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. उपजिल्हा रुग्णालयातील कंत्राटी कामगारांचे 3 महिन्यांचे वेतन रखडले. दिनांक 2 मे पासून कामबंद आंदोलनाचा इशारा. वेतन लांबल्यामुळे आरोग्य कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ.
आणि त्याच्यातून बी शासनाने आमचं 3 महिने झालं पेमेंट केला नाही. मग आमचं घर कसं भागायचं, आमचं उदरनिर्वाह कसा करायचा हा प्रश्न पडला.
धाराशिव जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हा 2 तारखेपासून संपावर जात आहे, एवढं मी बोलतो. जय हिंद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. 24 तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज ICU centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, 24 तास मेडिकल सेवा व AC room उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत परंडा उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असणारे कंत्राटी डॉक्टर व कर्मचारी यांचे 3 महिन्यांपासून वेतन न झाल्याने दिनांक 2 मे रोजीपासून बेमुदत कामबंद आंदोलन पुकारण्यात आलं आहे. बुधवार दिनांक 30 एप्रिल रोजी परंडा उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असणारे कंत्राटी डॉक्टर व कर्मचारी यांनी वैद्यकीय अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे विविध संवर्गनिहाय राष्ट्रीय आयुष्य विभाग, राष्ट्रीय संसर्गजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम, राष्ट्रीय लसीकरण विभाग, नवजात शिशु विभाग, दंत विभाग यांसह विविध विभागात आरोग्य अधिकारी व कर्मचारी कार्यरत आहेत. या सर्व अभियानातील कार्यरत वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन दरमहा 1 तारखेस अदा करण्याबाबत मार्गदर्शक सूचना आहेत. परंतु माहे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या 3 महिन्यांचं वेतन झालेलं नाही. रखडलेले वेतन त्वरित अदा करण्यात यावे, अन्यथा सर्व आरोग्य कर्मचारी हे 2 मे पासून बेमुदत संपावर जात असल्याचं म्हटलं आहे. यावेळी doctor Anand More, doctor Smita Patil, doctor Ashish Bhuyare, doctor Hashmi, doctor Mustakim Pathan, doctor Dayanand Patil, doctor Jayashree Yadav, doctor Ifat Korbu तसेच आरोग्य कर्मचारी आऊबाई थिटे, मनीषा दुधकवडे, शिवगंगा गायकवाड, स्वाती चव्हाण, कुमारी ज्योती जगदाळे, कुमारी आयशा शेख, कुमारी द्रौपदा पोटे, इम्रान शेख, तानाजी गुंजाळ आदी उपस्थित होते.
मी NRHMमध्ये कर्मचारी आहेत सगळे अधिकारी कर्मचारी, पण आमचा पेमेंट अजून 3-4 महिने झाला पेमेंट झाला नाही आणि कमी पगारीवर आम्ही काम करतो आणि त्याच्यातून बी शासनाने आमचं 3 महिने झालं पेमेंट केला नाही. मग आमचं घर कसं भागायचं, आमचं उदरनिर्वाह कसा करायचा हा प्रश्न पडला आहे आम्हाला. वारंवार निवेदन देऊनसुद्धा शासन आमच्याकडे लक्ष देत नाही.
म्हणून त्याच्यामुळे आम्ही आज बेमुदत संप पुकारलेला आहे.
मी डॉक्टर मोरे. आज उपजिल्हा रुग्णालय परंडा येथून आम्ही सर्व कंत्राटी कर्मचारी बंधू आणि भगिनी आज आम्ही याआधी निवेदन दिलं होतं, पण 2 तारखेपासून आम्ही संपावर जात आहोत अशा प्रकारचं निवेदन आहे. पण इतर महाराष्ट्रामधील लोक आजपासूनच संपावर जात आहेत, पण तरीसुद्धा आम्ही 2 दिवस पुढे लेट आम्ही जात आहोत. तर हे ह्यामध्ये विनंती अशी करायची आहे की गेले 15 ते 20 वर्षापासून आज येथे कंत्राटी कर्मचारी बंधू भगिनी ते आपली रुग्णसेवा देत आहेत. कारण अशी अवस्था आहे की 15 ते 20 वर्ष झाल्यानंतर आमचे आईवडील आता वृद्ध झालेले आहेत आणि विशेषतः मुलं हे 10वी 11वी 12वीला गेलेले आहेत. त्यामुळे आता हा जॉब सोडून आम्ही नवीन जॉब देखील घ्यायचं किंवा नवीन काहीतरी एक धोका पत्करायचा, नवीन काहीतरी सुरू करून, तर हे शक्य होत नाही आता आम्हाला. अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. काही शासन प्रशासन आहे त्यांनीसुद्धा कुठेतरी योग्य वेळी योग्य प्रमाणामध्ये मानधन वाढायला पाहिजे. आणि आपलं हे सगळं जे काही महाराष्ट्रामध्ये विशेषतः कंत्राटी कर्मचाऱ्यांचं चाललेलं आहे सगळं असंविधानिक आहे असं मी म्हणेन. कारण का आपल्या संविधानामध्ये डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये जे काही आर्टिकल नंबर 39 आहे आणि त्यातलं डी क्लॉज की ज्यामध्ये सांगितलेलं आहे की समान काम समान वेतन हे मिळालं पाहिजे. इक्वल रिम्युनरेशन ॲक्ट 1976चा जो आहे तो त्याच वेळेस सांगितलेला आहे की ह्या सगळ्या गोष्टी पुढे एक्सप्लॉयटेशन व्हायला नाही पाहिजे. असं कुठेतरी वाटतं की या देशामध्ये गरीब नीच, ऊच नीच किंवा गरीब श्रीमंत अशा प्रकारचे भेद जे होते काळा गोरा, ते अजूनही भेद परमनंट आणि कंत्राटी अशा स्वरूपामध्ये कुठं आहेत का अशी शंका निर्माण होते आहे. तर कुठेतरी शासनाला सुद्धा ह्या पदाची गरज आहे म्हणूनच इतकं वर्ष हे चाललेलं आहे. तसं जर विचार केला तर 3 वर्षाच्या वर जर कुठलंही कंत्राटी पद जात असेल तर त्याला परमनंट करावं अशा प्रकारचे देखील आदेश आहेत का, तर त्याची गरज हे शासनालाही आहे आणि ह्यांना सुद्धा आहे, आपल्या समाजाला सुद्धा आहे, असा त्यामध्ये विचार होतो. पण न्याय मिळावा आणि समान काम समान हे आणि जे काही 10 वर्षाच्या पुढं नियम काढलेला आहे की ज्यांना परमनंट करा, तर मी म्हणेन 5 वर्षाच्या पुढं जे गेलेले आहेत तर त्यांना परमनंट करून त्यांना, त्यांच्या परिवाराला, त्यांच्या मुलाबाळांना, समाजातील चांगल्या व्यक्तींना जे वाटतं त्यांना कुठं न्याय द्यावा असं मला वाटतं. आता की जी आमची मागणी आहे ती न्याय्य आहे, संविधानिक आहे आणि आपण ती कुठेतरी मान्य करावी अशा प्रकारची विनंती आज आम्ही इथं करतो आहोत. आणि ती जर मागणी आमची मान्य झाली नाही तर केवळ आमच्या उस्मानाबाद सॉरी धाराशिव जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र हा 2 तारखेपासून संपावर जात आहे, एवढं मी बोलतो.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.